मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं, मला वाटतं विधानसभेच्या इलेक्शन नंतर आज आपण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि जे नाव टायटल आपण दिलं होतं की हा शिवसेनेचा पाचोरा तालुक्याचा निर्धार मेळावा आहे, त्या निर्धार मेळाव्यासाठी आपलं सगळ्यांचं ऐक्य, आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहून आता खरोखर मलाही असं वाटतंय की तुमच्या सोबत मी देखील आजपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचा निर्धार करायला हरकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही या ठिकाणी आणली. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करत असताना आज सगळीकडे जर का पाहिलं म्हणजे मला माहित नाही, परंतु विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिल्या दिवसापर्यंत प्रवेशाचा लोंढाचा लोंढा सर्व पक्षीय प्रवेश आपल्याकडे होत होते आणि विधानसभेचं इलेक्शन आटोपल्यानंतर सुद्धा आता आठ महिने झाले असा एकही दिवस गेला नाही की त्या दिवशी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला नाही, असा एकही दिवस बांधवांनो मी पाहिला नाही. अर्थात आता विरोधकांवर काय टीका करावी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अशी परिस्थिती झाली की ज्यांना पन्नास पन्नास हजार मतात मतदान या मतदारसंघातल्या जनतेने दिलं ते not reachable झाले आणि ज्यांना पाच हजार मतदान मिळालं ते आता दंड झोपटून पळायला लागले. हरकत नाही, आपण त्यांचंही सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करू, त्यांचं स्वागत करू. पण मी जे काय ऐकलं, इलेक्शन नंतर आमच्या वैशुताई पुण्याला शिफ्ट झाल्या, इलेक्शन नंतर आमच्या अमोल भाऊ नाशिकला शिफ्ट झाले. मी प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण सगळीकडे चर्चा चालू आहे अशी सूत्रांची माहिती आहे.
ही मला माहित नाही, पण सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे की एक जण पुण्याला आणि एक जण नाशिकला शिफ्ट झालेला आहे. अर्थात बांधवांनो, या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाने जी काही परिस्थिती आपल्या या मतदारसंघामध्ये निर्माण केली, ती अशी परिस्थिती निर्माण केली की अनेक प्रकारचे इतिहास या मतदारसंघाने घडवले. पहिला इतिहास तर हा घडवला की या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा कधीही कोणीही निवडून आलेलं नाही, ते निवडून देण्याचा इतिहास आपल्या या मतदारसंघाने घडवला. आणि दुसरा इतिहास असा घडवला की मी पहिल्यांदा सत्तावीस हजाराच्या आणि माझाच इतिहास मोडीत काढत मला चाळीस हजाराचं मताधिक्य देऊन हा एक नवीन इतिहास या मतदारसंघाने या ठिकाणी आणला. बांधवांनो, या मतदारसंघाचे इतके उपकार झाले की ते आपण मरेपर्यंत फेडू शकणार नाही, एवढा मोठा उपकार या मतदारसंघाने केला. अर्थात मी जी काय परिस्थिती या मतदारसंघाची पाहिली की हा मतदारसंघ या जळगाव जिल्ह्यातला कदाचित असा असेल की यांनी फक्त विकासाला साथ दिली, या मतदारसंघाने शांततेला साथ दिली, या मतदारसंघाने दहशतीला लात मारली आणि म्हणूनच हा तिसरा इतिहास मला वाटतं या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा निवडून येण्याचा केला. आम्ही या मतदारसंघामध्ये दहशतवाद, गुन्हेगारी कधीही खपवून घेतली नाही. जर का गुन्हेगार वर मान काढायचा प्रयत्न करत असेल तर त्याची मान तिथंच टेकण्याचा प्रयत्न आपण या मतदारसंघामध्ये केला आणि एक शांततेचं ब्रीद या मतदारसंघामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला. जर आपण विकासाची गोष्ट करणार असाल तर या मतदारसंघाचा विकास आजपर्यंतच्या इतिहासात कोणी केला नाही, एवढा मोठा विकास आपण जनतेच्या समोर ठेवला आणि तो जनतेने ऍक्सेप्ट केला. अशी परिस्थिती निर्माण केली गेली होती की आता एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या सोबत केलेल्या लोकांनी जे बंड आहे, हे बंड आता महाराष्ट्रात बिलकुल सहन होणार नाही. एकही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेची येणार नाही, अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झाला. परंतु बांधवांनो, आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या ऐंशी जागा उभ्या केल्या, त्या शिंदे साहेबांना या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं आणि तब्बल साठ जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून दिल्या. आणि ज्या उबाठानी की जे स्वतःला बाळासाहेबांचे विचारांचे वारस समजत होते, त्या उबाठाला एकशे वीस जागा लढवल्या आणि फक्त वीस जागांवर त्यांना थांबावं लागलं. म्हणजे महाराष्ट्राने शिवसेनेला म्हणजेच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना या महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं. बांधवांनो, जे स्वीकारलं त्याचं चीजही असं झालं की मी तो एक नायक पिक्चर पाहिला होता आणि त्या नायक पिक्चर मधला अनिल कपूरला एका दिवसाचा मुख्यमंत्री मी पाहिला होता की त्या एका दिवसात त्यांनी ज्या पद्धतीने त्या राज्याची घडी बसवली, मला वाटतं एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यात का तो अनिल कपूरच होता का काय, अशी परिस्थिती त्यांनी अडीच वर्षामध्ये निर्माण केली. आणि बांधवांनो, अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या ज्या काही विरोधकांनी कलंक लावण्याचा प्रयत्न केला, या कलंकाला धुवून या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींपासून युवकांपर्यंत, तमाम शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिपाक म्हणून ऐंशी जागा लढून साठ जागा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या. जर का मी या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय या मंचावर वाचायचे म्हटले तर किमान एक तास लागेल. एवढे मोठे निर्णय या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बांधवांनो एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने घेतले. या अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थाने पहिल्यांदा तर निर्णय आमच्या माता भगिनींकरता घेतला की बाळ जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंतची सगळी व्यवस्था या महाराष्ट्रातल्या तमाम नारी शक्तीला सक्षम करण्याचा निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला. आणि आज या महाराष्ट्रातल्या कुठल्याही भगिनीला विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण आहे, तर ती सख्या भावाचं नाव घेणार नाही. या महाराष्ट्रातले माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्या भगिनीच्या तोंडावर येईल अशा पद्धतीची प्रतिमा आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. अगदी जन्मापासून मरेपर्यंतची सगळी सुविधा आमच्या या भगिनींची केली. आणि हे जे काही निर्णय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यासह आपल्याला पाहायला मिळाले असतील तर नवऱ्याने जरा विरोधात काम केलं असेल पण आमच्या माता भगिनींनी बांधवांनो शिवसेनेच्या युतीच्या बाजूने खंबीरपणे उभं राहून हा जो मतदानाचा टक्का वाढवला, हे खऱ्या अर्थाने लाडक्या भगिनीचा हा सिंहाचा वाटा या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आहे. आणि म्हणून असे अनेक प्रकारचे विषय, मग ते आमचे युवक असतील, युवकांना नोकरी देण्याचं काम केलं, आमचे शेतकरी बांधव असतील, या शेतकरी बांधवांना सुद्धा अनेक प्रकारच्या योजना. कदाचित महाराष्ट्रातला हा पहिला निर्णय असेल की आदरणीय केंद्राचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना सहा हजार रुपयाचं वार्षिक मानधन देण्याचा प्रयत्न केला. हे महाराष्ट्र राज्य या देशातलं पहिलं राज्य आहे की देश एक पाऊल पुढे आला आणि महाराष्ट्र सुद्धा एक पाऊल पुढे आला आणि महाराष्ट्रातल्या जनतेने बांधवांनो त्या ठिकाणी राज्य सरकारने सहा हजार रुपयाचं मानधन शेतकरी बांधवांना दिलं. आज महाराष्ट्रामध्ये तब्बल बारा हजार रुपये या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर येत आहे. शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याचं काम केलं. असे अनेक निर्णय राज्य सरकारने घेतले आणि त्याचा परिणाम आम्हाला विधानसभेमध्ये असा पाहायला मिळाला की कदाचित महाराष्ट्रातला इतिहास असा असेल की आज या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंतच्या इतिहासात विरोधी पक्ष नेता नसलेला महाराष्ट्रातली सत्ता या स्वातंत्र्यापासून आतापर्यंतची ही पहिली सत्ता असेल की त्या विधानसभेमध्ये विरोधकांचा विरोधी पक्ष नेता नाही, सुद्धा निवडून आणू शकले नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचं काम आता मुंबईमध्ये पाहतोय. मी तर खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईल की तुम्ही आयुष्यामध्ये जर सगळ्यात चांगलं काम कोणतं केलं असेल ना तर राज आणि उद्धव ठाकरेला एकत्रित आणण्याचं काम मला वाटतं या मराठीच्या विषयावर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. हे खऱ्या अर्थाने बाळासाहेब सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आशीर्वाद देत असतील की जे बाळासाहेबांच्या काळात सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी बाजूला झाले, राज ठाकरे स्वतःच्या स्वार्थासाठी बाजूला झाले, उद्धव ठाकरे स्वतःच्या स्वार्थासाठी बाजूला झाले आणि आता त्यांना कोणीच विचारत नाही. एकाचा झिरो आमदार, दुसऱ्याचे फक्त वीस आमदार, त्या वीस पैकी अर्धे लाईनीत आहेत. अनेक पदाधिकारी दुसऱ्या पक्षाकडे वाटा वळवत आहेत. मग आता करायचं काय, तर दोघेही मराठीच्या मुद्द्यावर एकत्रित येण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये करताय, मराठीवर जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय आणि दोघं एकत्रित येऊन या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. अर्थात यांचा कार्यक्रम संपलाय. हे मराठी म्हणताय, मग इथं काय आम्ही हिंदीत भाषण करतोय? आम्ही मराठी नाही आहोत, आम्ही हिंदू नाही आहोत. फक्त मुंबईची महापालिका की जिच्या भरोशावर तुम्ही पंचवीस वर्ष जगलात, अरे संघटनेत तुम्ही काम केलं, शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारलं, शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारून यांना या महाराष्ट्रातली कवडीची अक्कल नसताना फक्त मुंबई महापालिकेची तिजोरी डोळ्यासमोर ठेवून यांनी मुंबई महापालिकेचं नेतृत्व स्वीकारलं, मुंबई महापालिकेमध्ये काम केलं आणि आज या महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. अरे होय, आम्ही सुद्धा मराठी आहोत, पण हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे.
हिंदी जर का उद्या आम्ही महाराष्ट्रातून बाहेर गेलो तर आमच्या उरलेल्या तरुणांनी, बालकांनी नेमकं काय मराठीत बोलायचं? महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त मराठी भाषा उर्वरित राज्यांमध्ये आहे. आणि जर हाच तिथं मराठी बोलत तर लोक दगड मारून बाहेर काढतील, त्यालाच काही कळणार नाही, आम्हाला काही कळणार नाही. आम्हाला देशावर प्रेम आहे, राज्यावर आम्ही मराठीवर प्रेम आहे, पण जर का देश आमचा आहे आणि देशातली राष्ट्रभाषा कुठली असेल तर ती हिंदी आहे. त्याच्यामुळे मराठीवर आमचा अधिकार आहे, पण मराठीच्या बरोबर हिंदी भाषा सुद्धा ही आम्हाला अत्यावश्यक असलेली भाषा आहे. आणि म्हणून काहीतरी मुद्दा उचलायचा, कुठेतरी एकत्रित येऊन जनतेची दिशाभूल करायची. अरे तुमच्यात हिंमत असेल तर विकासावर बोला. त्याच मुंबईमध्ये, त्याच महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये विकासाचा झंझावात चाललेला आहे. या विकासावर, या विकासाच्या बळावर ही जी काही प्रवेशाची नांदी आपण पाहतोय, ह्या प्रवेशाची रांगा आपण ज्या पाहतोय, याचं एकमेव कारण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व. या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोकांचा चालू असलेला प्रवेश खऱ्या अर्थाने त्याची बांधवांनो ही नांदी आहे. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे. आयुष दादांनी थोडासा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, परंतु बांधवांनो मी आज आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे की आज आपण मोठे भाऊ म्हणून या ठिकाणी वावरतो आहोत. आमचं कुटुंब एक आहे. मी या पंचवीस वर्षामध्ये एकच जबाबदारी स्वीकारली की माझ्या पक्षामध्ये कधी विभक्त होणार नाही, माझ्या कुटुंबामध्ये कधी दुफळी होणार नाही, इथे कधी विचारांमध्ये आपले संभ्रम होणार नाही, याची काळजी बांधवांनो गेल्या पंचवीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये घेतोय. तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून तर वरच्या नेत्यापर्यंत आमचे कुठेही मतभेद असणार नाहीत, याची काळजी करण्याचं काम बांधवांनो आपण पंचवीस वर्षापासून या ठिकाणी करतो. माझी सगळ्या शिवसैनिकांना, ज्येष्ठ शिवसैनिकांना या निमित्तानं विनंती असणार आहे की आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान आपल्याला करावा लागणार आहे. या सगळ्या तरुणांना, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला सांभाळावं लागणार आहे. आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला या निमित्तानं मी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करणार आहे की आमच्या समोरचं लक्ष आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे आणि इथे शंभर टक्के भगवा आपल्याला फडकवायचा आहे. एवढाच दृष्टिकोन बांधवांनो आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. मी आजपर्यंत तुम्ही मला पाहिलं असेल, हे पहिलं इलेक्शन कदाचित असं असेल की सगळी दुनिया सांगायची की किशोरआप्पा अडचणीत आहे, किशोरआप्पा अडचणीत आहे. अरे किशोरआप्पा हे पहिलं इलेक्शन असेल की आजपर्यंत कधी झालं नाही. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये किशोरआप्पा एकाही गावाला विधानसभेला स्वतः करता मतदान मागायला गेला नाही असं पहिलं इलेक्शन कदाचित हे विधानसभेचं असेल. याचं एकमेव कारण की जर का प्रत्येक शिवसैनिक सांगायचा की होय मी किशोरआप्पा आहे, जर माझे एवढे किशोरआप्पाचे रूप या मतदारसंघामध्ये असतील तर किशोरआप्पाला इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा मतदान मागायला जाण्याची वेळ तुम्ही येऊ दिली नाही, याच्या पलीकडे मला काय पाहिजे. आणि त्या सांगतो की जे जे उमेदवार असतील, जेवढे घाम मी विधानसभेला गाळला नसेल ना, त्याच्या दहा पट घाम तुमच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेला हा किशोरआप्पा एकटा नाही तर किशोरआप्पाचा शंभर टक्के परिवार. मग ती माझी मुलगी जरी पुण्याला असेल ना तर दोन महिने तिला सांगून टाकलंय, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचं इलेक्शन तुझ्या बापाचं इलेक्शन आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे. सुमित आणि प्रियंका हे दोघेही तुमच्या इलेक्शन मध्ये माझ्या कुटुंबासहित सगळं कुटुंब जेवढी मेहनत तुम्ही घेतली आहे त्याच्या दहा पट मेहनत बांधवांनो हे कुटुंब घेणार आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल की जे येतील त्यांना येऊ द्या. अनेक जण सांगतात यांनी तर काल आपल्या विरुद्ध असं केलं होतं. अरे मग आपण विरोधकच होतो ना, तो आपले गायगाने देणार नाही का, पूजा केली. आता आपण काय समोरच्यांची पूजा करतोय का? अर्थात तुम्हाला कोणालाच काहीच बोलायची आवश्यकता नाही. मी ह्या नीतीने चाललेलो आहे की होय ही लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये जर का किशोरआप्पाचे विचार आवडणार असतील तर त्यांचं स्वागत आहे, जर त्यांना आवडत नसतील तर त्यांनी विरोधात राहावं, आम्ही त्यांचं तिथेही स्वागत करू. ह्या नीतीने बांधवांनो आपण या ठिकाणी चाललेलो आहोत. त्याच्यामुळे आपल्या समोर बांधवांनो आज मी आपल्याला या निमित्ताने एकच विनंती करणार आहे की तुमचे जिल्हा परिषद सदस्य असेल, विधानसभेचा सदस्य म्हणून मी असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, यांचे सगळे विकास कामांचा प्रत्येक प्रभागातला, प्रत्येक गटातला, प्रत्येक घरातला डाटा आज तयार करा आणि आपली विकास कामं घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपल्या राज्य सरकारने माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, आताच्या मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकारने जे जे काही कामं केले असतील त्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, प्रत्येक माता भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी आपल्याला सांगतो, साली एक बी जागा जर का विरोधकांची निवडून आली ना, तुम्ही सांगाल त्याची पैज मी हलायला तयार. अरे एवढं संघटन, एवढी इमानदारी ठासून ठासून तुमच्यात माझ्यात भरलेली आहे. जनता आपल्याला स्वीकारायला तयार आहे, पण आम्ही जोपर्यंत त्यांचा विश्वास संपादन करणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपण खऱ्या अर्थाने या विजयापर्यंत पोहोचू शकणार नाही. म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, गर्दी आहे, अरे गर्दीत तर मजा येते, ही गर्दी सांभाळायची ताकद आणि क्षमता सुद्धा लागते, नाही तर प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या ठेवून असं होत नाही. आपल्याला आपलं नाही, आपल्या भरोशावर आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव लौकिक करायचं आहे. खऱ्या अर्थाने त्यांचं नाव या महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक करायचं आहे. त्यांच्याकरता आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन एक चंग राहून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या शंभर टक्के जागा ह्या जिंकून आपल्याला बांधवांनो त्या ठिकाणी भगवा फडकवायचा आहे. आज शिवसेनेची एक अतिशय चांगल्या पद्धतीची बांधणी या ठिकाणी झालेली आहे. माझी विनंती आज आपल्याला या निमित्ताने आहे की आज मी जिल्हा प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची सगळ्यांची माफी मागून युवा सेना आणि महिला आघाडीच्या दोघी पदाधिकाऱ्यांची बरखास्तीची घोषणा आज त्यांच्या मानाने आपण या ठिकाणी करूया. आणि दोन दिवस, आठ दिवसाच्या आत आपण दोघांनी, महिला आघाडी असेल किंवा युवा सेना असेल, या दोघांच्याही आठ दिवसाच्या आत जिल्हा प्रमुखापासून तर खाली शिवसेनेच्या शाखा प्रमुखापर्यंतच्या सगळ्या नियुक्त्या करून, जे ललिताताईंनी सांगितलं की पुढच्या वेळेस फक्त महिला आघाडीचाच हॉल भरलेला दिसेल, ती परिस्थिती जर का आपल्याला आणायची असेल तर आपल्याला सगळ्यांना आजपासून कामाला लागून आपली सगळी बरखास्ती करून या दोघी संघटनांचे शंभर टक्के पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आपल्याला या ठिकाणी कराव्या, अशा पद्धतीची विनंती आपल्याला या निमित्तानं मी करतो. मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं की आपण नियुक्त्या करताना किंवा बरखास्ती करताना आपण आपल्या चुका आहेत असं समजून महिला आघाडी बरखास्त करत नाही, आपलं कौतुकच केलेलं आहे. परंतु आता संघटना वाढीत जर का आपल्याला न्यायची असेल तर थेट जिल्हा प्रमुखापर्यंत पासून तर खाली शाखा प्रमुखापर्यंत. दुसरी एक विनंती माझी अशी आहे की माझी पत्नी की जी उपजिल्हा प्रमुख होती, तिथं म्हणजे वस्तुस्थिती आहे की तिला शुगरचा प्रचंड प्रॉब्लेम आहे आणि म्हणून तिला वेळ देता येत नाही. तर आता आपण जिल्हा प्रमुख पासून तर थेट शाखा प्रमुखापर्यंतच्या सगळ्या नियुक्त्या आपण आपल्या स्तरावर बसून आठ दिवसाच्या आत करून आणि शिवसेनेची जशी रचना आहे तशीच रचना महिला आघाडीची करा, तशीच रचना आपल्या युवा सेनेची करा. आज सगळ्या जुन्या पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं मी विनंती वजा आव्हान करणार आहे की आपल्याकडे अनेकांचे प्रवेश होत आहे. या प्रवेश झालेल्यांमधला मग ते आपल्या कार्यालयातले जे कोणी असतील त्यांना सुद्धा या निमित्तानं सूचना आहे की एकही आलेला व्यक्तीचा अनादर होणार नाही.
त्याचा सन्मानच झाला पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याकडून या ठिकाणी झाली पाहिजे, अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करायची आहे. आपण ही फक्त सुरुवात आहे. मी याच्यासाठी पाचोरा आणि भडगाव घेतला नाही की नुसतं पाचोरा जिथे भावत नाही आणखी भडगाव आणून काय करू, त्याच्यामुळे पाचोऱ्यातला आपण हा मेळावा घेतला. आता उद्या हा भडगाव तालुक्याचा आपण मेळावा भडगाव तालुक्याचा आपण मेळावा घेणार आहोत. बांधवांनो, मी आपल्याला आज एवढी एक आग्रहाची कळकळीची नम्र विनंती आज आपल्याला सगळ्या मंचावर बसलेल्या पदाधिकाऱ्यांना, समोर उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की मी पहिल्या टर्मचा अनुभव मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे की मी सत्तावीस हजाराचं मताधिक्य घेतलं, चांगल्या पद्धतीचा विकास केला, जनतेशी टच ठेवला आणि कार्यकर्ते इतक्या आविर्भावात राहिले की आपल्याला आता कोणीच पाडू शकत नाही. सत्तावीस हजाराचं मताधिक्य, इतका विकास केलेला आहे, आपले एवढे कार्यकर्ते आहेत, इतक्या लोकांनी प्रवेश केलेला आहे. बांधवांनो, मी डायरेक्ट अठराशे वर येऊन गेलो. सत्तावीस हजाराचा कितीवर आलो? अठराशे वर. मरता मरता वाचलो. पण अठराशे पडल्यावर तुम्ही इतके जोमात लागले की बेटा आपण थोडक्यात वाचलोय, अजून लागा, अजून लागा. त्याचा परिणाम काय झाला? डायरेक्ट चाळीस हजार. आता चाळीस हजाराचा लीड हा पन्नास हजारावर कसा जाईल हे झेडपी, पंचायत समिती आणि नगरपालिकेत तुम्हाला दाखवायचं आहे. नाही तर आता काहीच नाही, सगळ्यांनी प्रवेश केला, यांच्या मागे कोणीच नाही. चाळीस हजाराचा लीड आहे, आपले एवढे काम आहेत, लोक आपल्याला शंभर टक्के मतं देतील. जनतेला आयुष्यात कधीही गृहीत धरायचं नाही. जनता जनतेच्या ठिकाणी आहे, आपण आपलं काम करायचं आहे. आणि जे जे पदावर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे नसतील, मग बाजार समितीचे असतील, उर्वरित आपले सगळे पदाधिकारी असतील, यांनी आता चंग बांधायचा आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन चार मते जास्त पडले तर काय उलट्या होतील का? पण बेटा एक मत जर का कमी पडलं ना तर पश्चाताप आयुष्यभर असतो. हे पाहिले ना, not reachable. परिस्थिती कठीण असते. विरोधात पाच वर्ष राहणं हा इतका साधा सोपा विषय नाही. त्याच्यामुळे विरोधाची हौस बिलकुल डोळ्यासमोर ठेवू नका. नुसती पंचायत समिती आपल्या ताब्यातून गेली ना, पाच वर्ष बोंबलत होते सगळेजण, पाच वर्ष बोंबलत होते.
आणि आता काय होईल, कुठलं आरक्षण आहे मला माहित नाही, पण मी हे जे काही बरखास्त करण्याचा निर्णय महिला आघाडी आणि युवा सेनेचा घेतला याचं कारणच ते आहे. एकावन्न टक्के महिलांचं आरक्षण आहे. आमची महिला आघाडी इतकी स्ट्रॉंग पाहिजे की मला महिला आघाडीची किंवा महिलेला उमेदवारी देताना रावसाहेबांनी बायको दी टाका, कसाल द्या, किशोरप्पा बायको दी टाका, काम करते का? जर का माझ्यापेक्षा, माझ्या पत्नीपेक्षा, रावसाहेबच्या पत्नीपेक्षा त्या नगरसेवा गटात जर का संघटनेची एखादी महिला इतकी स्ट्रॉंग असेल की ती संघटनेचं काम करते, ती तिच्या बलबुत्यावर निवडून यायला तयार आहे, तर आम्ही त्या महिलेला उमेदवारी देणार आहोत. पण याच्याकरता आमची त्या पद्धतीची तयारी असली पाहिजे, आम्ही तेवढे स्ट्रॉंग असले पाहिजे. कारण शेवटी सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही. आम्ही सत्तेचं गणित लावताना सगळ्या बाजूने आपल्याला कसं करता येईल, या सत्तेसाठी कोणता उमेदवार हा सगळ्या बाजूने स्ट्रॉंग आहे हाच प्रयत्न आपण करतो. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी या सगळ्या बरखास्तीचं करून आपली महिला आघाडीची संघटना आपल्याला कशी स्ट्रॉंग करता येईल या प्रत्येक गणात, गटात, गावात सरपंचापासून आम्ही तयारी करू की गावातला लोकनियुक्त सरपंचाला सुद्धा त्या गावात आमची भगिनी इतकी स्ट्रॉंग असली पाहिजे की तिला जर का उमेदवारी दिली तर ती शंभर टक्के लोकनियुक्त सरपंच होईल अशी तयारी आमची असली पाहिजे. आणि आता तयारी आम्हाला ग्रामपंचायत पासून करायची आहे. मी आता भीमशक्तीची इथं संघटना झालेली आहे, आमच्यावर अशीच परिस्थिती असते. एस सी एस टीचं आरक्षण निघालं की ते एस सी एस टीच्या आरक्षणाला बिलकुल त्याला नवरदेव तयार करायचा, त्याला कपड्यांपासून आम्ही सुरुवात करायची. इलेक्शन झालं, निवडून आला की पाच वर्षानंतर तो बी नाही, त्याचं आरक्षण बी नाही. आणि म्हणून ही जी काही संघटना आम्ही तयार करतोय, मग ती एस सी भीमशक्तीची असेल, एकलव्यची असेल, आमची अल्पसंख्याकची असेल, महिला आघाडीची असेल, आपलं कसं का होईना ते शेंबडं नागडं कसं का होईना ते आपल्या हक्काचं आहे. ही सगळी हक्काची लोक तुम्हाला कुठलंही आरक्षण आलं तर हा आमचा उमेदवार तयार आहे, ह्या गावातला तयार आहे, त्या गणातला तयार आहे, त्या गटातला तयार आहे, नगरपालिकेतल्या त्या वार्डातला तयार आहे. कुठलंही भावलं विकत आणून आम्हाला तो उमेदवार द्यायचा नाहीये. अजूनही वेळ गेलेली नाही, आपल्याजवळ सगळी तयारी आहे, सगळ्या प्रकारचे लोक आपल्याजवळ आहेत, बाकी काळजी करण्याची आवश्यकता नाही. किशोरप्पा एक स्वतः करता जर का दहा रुपये लावेल ना तर माझ्या कार्यकर्त्यांकरता शंभर रुपये लावायची तयारी ठेवतो. आणि म्हणून आज जो काय हा परिवार सगळा दिसतोय ना, याचं एकमेव कारण की जर चतकोरभर भाकर असेल ना, त्याच्यातला एक घास किशोरप्पा खाईल आणि उर्वरित सगळं आमच्या कार्यकर्त्यांना देण्याची तयारी आणि धमक या किशोरप्पामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. बाकी सब आने दो है, किशोरप्पा जाने दो है.
तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. अरे पस्तीस हजार रुपयाचा जीपीएफ घेऊन आलेलो होतो, भगवाननी या जनतेने एवढं काही दिलं, हे फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि कृपेने आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये अगदी ग्रामपंचायत पासून तर वरपर्यंत फक्त माझी एवढीच विनंती आहे की आपली जी एकी आहे, धुसफूस अजिबात करायची नाही. एकमेकांबद्दलचे दोन गट मला अजिबात सहन होणार नाही. तुमचं काही बी म्हणणं असेल ना, अर्ध्या रात्री किशोरप्पाला सांगा, मी समोरासमोर बसून हा शंभर टक्के तुमचे समज गैरसमज मी काढेल. पण त्या कुठल्याही संघटनेत मला गैरसमज करून दोन गट पाडणार नाही, अशी आपल्याला सगळ्यांना एकी राहण्याची शपथ बांधवांना आज घ्यायची आहे. येणाऱ्या काळामध्ये आजचा जो हा निर्धार मेळावा आहे, या निर्धार मेळाव्यामध्ये आम्ही निर्धार करू, एकदा सगळेजण हात वर करून छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन येणाऱ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या शंभर टक्के जागा आम्ही विजयी करू, अशी घोषणा आपल्याला द्यायची आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.